शहर भाजपाकडून शिंदखेड्यात जातनिहाय जनगणना विधेयकाचा आनंदोत्सव. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार जातीनिहाय जनगणना करणार आहे. 30 एप्रिल बुधवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी झालेल्या कॅबिनेट बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आला. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाची माहिती कॅबिनेट बैठकीनंतर पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली. माननीय नामदार जयकुमार रावल, पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भाजपा शिंदखेडा गट नेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या नेतृत्वात अभिनंदन मोदी या शीर्षकाखाली शिंदखेड्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने भगवा चौकात संध्याकाळी 6 वाजता घोषणा देत फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी गटनेते अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, भिला पाटील, युवराज माळी, विकासो चेअरमॅन रमेश भामरे, माजी नगरसेवक मनोहर पाटील, चेतन परमार, जितेंद्र जाधव, दीपक चौधरी, चंद्रकांत गोदवाणी, विकासोभा चेअरमॅन बन्सीलाल बोरसे, जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी, ॲडव्होकेट विनोद पाटील, नवनिर्वाचित शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, दादू मराठे, संदीप राजपूत, शहर उपाध्यक्ष मिलिंद पाटोळे, राजासाहेब बैसाणे, दीपक गुरव, गणेशप्पा खलाणे, जितेंद्र भामरे, गोपाल माळी, गोपाल चौधरी, राकेश माळी, नंदुनाना वानखेडे, श्याम फुले, दीपक सोनवणे, रवींद्र पाटोळे, शिंदखेडा शहरातील पत्रकार बांधव आदी उपस्थित होते.
परवाच्या दिवशी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातीय जनगणना विधेयक पारित करून सगळ्या देशवासियांना एक गोड बातमी दिलेली आहे. जातीय जनगणना ही सन 1871 साली लॉर्ड मेयो यांनी सगळ्यात अगोदर सुरुवात केली होती. तदनंतर ती जनगणना 1931पर्यंत चालली, पण 1931 नंतर जेव्हा 1951 आलं, स्वातंत्र्यपूर्व काळा, स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये ती योजना बंद करण्यात आली आणि जातीय जनगणना झालीच नाही. परवाला जे मोदींनी घोषणा करून सांगितली जाती गणना जनगणना होणारच आहे, ती तब्बल 94 वर्षानंतर होते. याचा भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मोठा आनंद झाला. तसेच देशवासियांना देखील मोठा आनंद झालेला आहे की ही जनगणना झालीच पाहिजे. सगळ्यांचं स्वप्न पूर्ण पंतप्रधान करणार आहेत याची आम्ही शाश्वती देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MDTV news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.